न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महासंघाच्या वतीने धाराशिव येथे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हास्तरीय आनंदी मेळाव्याचे आयोजन. धाराशिव जिल्ह्यातील सर्व आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक भगिनींना सूचित करण्यात येते की दोन हजार चोवीस या वर्षात संघटनेने तीव्र लढा देऊन आशा व गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात पाच हजार रुपये वाढ करून घेतली. त्याची थकबाकी आशांना पंचावन्न हजार रुपये मिळाली व गटप्रवर्तकांना एक हजार रुपये प्रमाणे अकरा हजार रुपये थकबाकी मिळाली. आणखी गटप्रवर्तकांचे शासनाकडे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे चौतीस हजार रुपये बाकी आहेत. ही थकबाकी संघटनेच्या माध्यमातून निश्चित मिळवून दिली जाईल. सध्या निर्माण झालेले विविध प्रश्न, वेगवेगळे सर्वे, बायोमेट्रिकद्वारे गटप्रवर्तकांना द्यावी लागणारी हजेरी, संघटनेची पुढील दिशा व धोरण, दिल्ली मोर्चाचे आयोजन व इतर अडीअडचणी इत्यादी बाबत सविस्तर चर्चा व मार्गदर्शन केले जाणार आहे. तेव्हा दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता स्वयंवर मंगल कार्यालय, जिजाऊ चौक, बार्शी नाका, धाराशिव येथे सर्वांनी हजर राहून मेळाव्यात सहभागी व्हावे. आपापल्या पी एच सीतील आशांना निरोप देण्याची जबाबदारी गटप्रवर्तक भगिनींवर सोपवण्यात येत आहे. हा निरोप इतर आशा व गटप्रवर्तक भगिनींना सुद्धा द्यावा.
आहे का ते पाहण्यासाठी ते गेलेले तिकडं आणि त्यांनी सुद्धा लवकरात लवकर मी आपल्या मेळाव्याला भेट देतो असं आपल्याला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून आता कार्यक्रमाला लवकरच सुरुवात करायची. तुम्हाला सुरुवातीला तीस हजार रुपये एकदाच दिवाळीच्या अगोदर वाढलेलं मानधन पाच हजार आणि पाठीमागलं राहिलेलं पाच पाच हजार, तीन महिन्याचं पंधरा पंधरा तीस हजार सगळ्यांना मिळालं. पुन्हा पंचावन्न हजार रुपये तुमचे राहिले होते, ते पंचावन्न हजार रुपये सुद्धा दिवाळीलाच मिळाले पाहिजे म्हणून आम्ही सरकारला आग्रह धरला आणि दिवाळीलाच आणि त्यांच्या त्यात उस्मानाबादला तर सगळ्याच्या अगोदर मिळाले पंचावन्न हजार
पंचेचाळीस. पंचेचाळीस सर.
मंजूर करून आणले, पण त्याच्यामध्ये दहा हजार रुपये आपला संप होता, त्याच्यामुळे दहा हजार कटले.
हम्म.
पदरात किती पडले बघा, पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
आणि म्हणून एकूण पंच्याऐंशी हजार रुपये आपला संपाचा कार्यक्रम संपन्न झाला तेव्हापासून आपल्या पदरात टाकले, पण त्यातले दहा हजार गेले. पंच्याऐंशी मधून पंच्याहत्तर हजार रुपयाचा हिशोब आज तुम्हाला तुमच्या पदरात पडलेला आमच्याकडे आहे. आणि याच्यामुळं सगळ्यात आतापर्यंत तुम्ही अंगणवाडीत लागल्या, आशा आशा वर्कर मधून लागल्यापासून.
आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, दत्ताभाई तिथून हल्ले सुद्धा नाही. तसल्या प्रसंगातून तुम्हाला मानधन वाढवून आणून दिलेलं आहे आणि ते तुमच्या पदरात सुद्धा घातलेलं आहे. तर संघटनेच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहत जा. संघटनेनं हाक दिली की तुम्ही पाठीशी लगेच आल्या पाहिजे. कुठेतरी मेसेज पडल्यावर आजच आहे का, उद्याच आहे का, परवा दिवशीच आहे का असं सुद्धा म्हणू नका. आणि कुठल्या टी एच ओनं एम ओनं धमक्या दिल्या, आम्ही कसं जायचं म्हणून रडत बसायचं नाही, तर खंबीरपणे संघटनेच्या मिटिंगला यायचं. त्या टी एच ओला, त्या एम ओला आपली संघटना बरोबर वाटावर आणल्याशिवाय राहणार नाही. कारण संघटना आहे म्हणून आपण आहोत. संघटना नसली तर आपण राहणार नाही. संघटनेशिवाय काहीच नाही. संघटना आहे म्हणून आपण आहोत. आता एवढं तुमचं मानधन वाढलंय, लोकांना बघवायला आले का? पुढारी लोक आलं तर अजिबात बघवत नाही, कारण ग्रामपंचायतचा ठराव घेऊन तुमची निवड आहे, बरोबर आहे? ते म्हणतात हिला काढलं तर माझी घरची येते काय की आता. हा, त्यांना वाटतंय यांना काढलं तर माझ्या घरचीला पंधरा हजार रुपये भेटतील ना आता. तेव्हा अडीचशे रुपये दीडशे रुपये तुम्हाला भेटत नव्हते ज्या वेळेसला संघटना आपली ह्या संघटनेनं तुम्हाला सगळं हातामध्ये घेतलं आणि आज तुम्हाला पंधरा हजारापर्यंत आपल्या दत्ताभाई आणि देशमुख साहेबांनी इथं पोहोचवलेलं आहे. नाहीतर काय होतं, तीनशे अडीचशे रुपये महिन्याला माझ्या आशा कार्यकर्तीला भेटत होते. ज्या वेळेसला आम्ही पीएससी पीएससी फिरत होतो त्यावेळेसला आशा रडत होत्या. आणि अशा आयरी गैरी संघटना पुन्हा त्याच्यामध्ये तुमचे दोनशे शंभर सारखंच घेऊन पळून जात होत्या, पण मानधन काय वाढलं नाही. आणि आपल्या संघटनेनं भरपूर काही आपल्यासाठी केलेलं आहे आणि ह्या संघटनेच्या पाठीशी आपण खंबीर उभ्या राहा. पुढच्या काळामध्ये आणखी नक्की मानधन तुम्हाला वाढेल, मानधन नाही वेतन सुद्धा होईल, ही अपेक्षा व्यक्त करते. माझे दोन शब्द.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, Paranda.